नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, आपण सर्वजण आजकाल बघतो की घरात पती पत्नीचे पटत नाही, सारखे घरात चिडचिड होत असते, भांडण होत असतात, कटकटी होत असतात, वादविवाद होत असतात आणि हे वादविवाद एवढे वाढतात की हे नाते तोडायचा विचार होऊ लागतो. असे वादविवाद सारखे घरात होत असले की मग भरपूर समस्या, संकटे उद्भवतात. नवरा व्यसनाच्या आहारी जातो, बायको टेन्शन घेऊन घेऊन खचत असते, मुलांकडे लक्ष दिले जात नाही. पती ही पत्नीची अर्धांगिनी असते, ती त्याच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये एकत्र असते. कितीही भांडण झाले, कितीही वादविवाद आहे तरी पती पत्नी आपली साथ कधीही सोडत नाही. असे म्हटले जाते की घर म्हटले तर भांड्याला भांडे लागणार आणि त्यामुळे पती पत्नीचे सतत भांडण होत असतात. या भांडणामध्ये जर आपण तिसऱ्या व्यक्तीला घेतले, भांडण सोडवली तरीही पतीने एक गोष्ट मात्र पत्नीची कोणालाही सांगितले नाही पाहिजे. ती गोष्ट कोणती? याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पती पत्नीचा संसार हा त्या दोघांनाही चालवायचा असतो आणि हा संसार संसाराच्या गाड्या चालवत असताना त्यांच्यामध्ये काही कटके होतात, त्यामुळे त्या दोघांमध्ये वादविवाद होतात, भांडणे होतात, घरामध्ये चिडचिड होऊ लागते, घरात अशांतता निर्माण होते, मुलांकडे दुर्लक्ष होऊ लागते. परंतु कितीही काही झाले तरी पती पत्नी आपली साथ कधीही सोडत नाही. ते प्रत्येक सुखदुःखात एकत्र उभे राहतात. खूप भांडणे झाली तर काही वेळेला आपण इतरांना घेऊन ती भांडणे सोडवण्याचा प्रयत्न करतो, परंतु हे भांडणे सोडवत असताना चुकीने आपल्या पत्नीविषयीची एक गोष्ट कोणालाही सांगू नको, ती म्हणजे चारित्र्य. पतीने आपल्या पत्नीच्या चारित्र्यावर कधीही बोट ठेवला नसला पाहिजे, कारण आपण जर आपल्या पत्नीविषयी वाईट साईड बोलू लागले की अशी आहे की तशी आहे, ती अशीच करते तर ती तशीच करते, तर इतर लोक काय आपली मजाच घेत असतात आणि त्यांना चर्चेचा विषय पाहिजेच असतो. त्यामुळे आपल्याला आपल्या समाजामध्ये बदनामी घ्यावी लागते आणि आपल्या पत्नीचीही बदनामी व्हावी लागते. समाजात आपल्या पत्नीविषयीची मोठी चर्चा निर्माण होऊ शकते, म्हणून कधीही पतीने आपल्या पत्नीविषयीची माहिती इतरांना सांगू नये. जरी तुमची कितीही जवळची व्यक्ती असली तरी आपल्या पत्नीविषयी त्यांना काहीही बोलू नये, कारण लोक हे आपली मज्जा घ्यायला बसलेले असतात. त्यामुळे त्यांना आपल्या भांडणामध्ये तर अजिबातच आणू नये. त्यामुळे लोकात चर्चेचा विषय निर्माण होण्यास मदत मिळते. शक्यतो आपली भांडणे आपणच सोडवण्याचा प्रयत्न करा. अशा प्रकारे पतीने आपल्या पत्नीविषयीची ही गोष्ट कोणालाही सांगू नये. मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो.
तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगले इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.